पण छत्रपतींना ज्यावेळेस मातेने या सगळ्या संस्काराच्या गोष्टी दिल्या, त्यागाच्या सांगितल्या, आपल्या संस्कृतीचा अभिमान सांगितला, ज्यावेळेस छत्रपती म्हणजे कोणती पण गोष्ट करायची असली ना, चला आता आम्हाला कंपनी टाकायची बरं का, आणि लगेच टाकली असं होत नाही. आता एखादा पोरगा तुला तुम्ही डायरेक्ट पाहता, अरे हा कलेक्टर झाला बरं का, मग तो कलेक्टर झाला किंवा ज्यावेळेस त्याचा निकाल लागला त्यावेळेस आपल्याला आता ह्यो कलेक्टर झाला नाही, तो कलेक्टर कधी झाला? ज्यावेळेस त्यांनी मनामध्ये संकल्प केला शाळेत की मला काय झालं तरी मला काय व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय. तुम्ही ज्यावेळेस कोणता संकल्प घेता ना त्यावेळेस त्याची मुहूर्त मेढ रचली जाली आपल्याला ते ध्येय प्राप्त करण्यासाठी. जर या लेकरांनी जीवनामध्ये कोणत्या ध्येयाचं मुहूर्त मेढच रचली नसेल, आपल्या मनामध्ये कोणतं स्वप्नच बाळगलं नसेल, तर त्याच्यापासून कोणत्या अपेक्षा ठेवणार? तुम्ही कधीतरी लेकराला विचारायचं, काय रे, काय ग तायडे, तुला काय व्हायचे जीवनात? नाही, प्रत्युत्तर नाही देत येत तिला. काय व्हायचे भावड्या, तुला काय व्हायचे? त्याला जर सांगता नाही ना आलं, समजायचं की आपलं लेकरू ना ध्येयाविना वाटचाल व्यर्थ आहे, तो कुठं चाललाय त्याचं त्यालाच गणित कळना. त्यासाठी काय पाहिजे तर घरातून त्यांना संस्कार देणं गरजेचं आहे. तुम्ही 4 रुपये कमी कमवा पण लेकरांवर संस्कार द्या.